रामकृष्ण हरी. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनल, माझ्या किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळी भाजी करणार आहे, अगदी पौष्टिक. हे बघा, इथं मी न्यूट्रेलाचं सोयाबीन घेतलं आहे. न्यूट्रेलाचं ह्या कंपनीचं मी सोयाबीन घेतलेलं आहे आणि अगदी खूप छान त्याची भाजी होती आणि खूप चवदार लागतं बघा. तुम्ही बी ह्याच कंपनीचं नक्कीच वापरत जा. आता मी इथं कढईत एक तांब्याभर पाणी ओतलं आहे आणि आपण ते पूर्ण पाकिट त्याच्यात सोडून दिलं आहे. त्याला फक्त साधारण गरम होऊन उकळी येऊन द्यायची, खाली उतरायचं की ते अगदी छान एकदम मस्तपैकी फुलतं, फुगून बी निघतं अजिबात. आणि थत ह्या का मी आता काढून घेतले ते. इथं मी एक पळी तेल ओतलेलं आहे कढईत, कारण की जो आपण वाटण वाटायचं आहे ना ते मी काढून दाखवते. एक कांदा आहे, कोथिंबीर आहे, खोबरं आहे, लसूण आहे आणि काळे तीळ. हे काळे तीळ तुम्ही घालता का ह्या भाजीला? खूप छान अगदी अप्रतिम भाजी होती. काळे तीळ म्हणजे कसे अगदी जुन्या काळापासून हे चालत आलेले वाटण्यासाठी ते काळे तिळे. जुनी लोकं कशी म्हणजे कोणत्या बी कालवणाला बटाट्याचा असू दे, हे असू दे, कसलं बी कालवण तरी काळे तीळ वापरतात. ह्या का इथं दोन चार तुकडे टमॅटोचे बी टाकले, ते पूर्ण आपण परतून घेऊया, मस्तपैकी परतून घेऊया मैत्रिणी. आता आपलं ते परतून झालेलं आहे बघा, मी काढून घेऊन वाटण वाटलेलं आहे. आता इथं फोडणीसाठी मी कांदा टाकलेला आहे, थोडासा कांदा चिरून टाकला आहे बारीक एकदम कट करून, तो पूर्ण आपल्याला त्याच्यात शिजून घ्यायचा आहे. इथं मी मोहरी टाकते बघा, मोहरी छान फुलून द्यायची आहे आणि आपल्याला जिरे बी टाकायची आहे. जिरे बी मस्तपैकी फुलून द्यायची, पूर्णपणे ते हलवून घ्यायचे. कढीपत्त्याची दोन तीन पानं टाकलेली आहे, अगदी छान सुगंध येतो त्याने, म्हणून कढीपत्त्याची दोन पानं टाकलेली आहे. आणि हो का हे वाटण बी वाटलेलं. आता हे बी आपण पूर्ण परतून घ्यायचं आहे त्याच्यात पूर्ण. एक आपण तर आधी भाजून घेतलेलंच आहे तळून, अगदी आत्तासुद्धा मस्त मसाला अगदी परतून द्यायचा आहे छानपैकी. आणि मैत्रिणी अशी भाजी इतकी सुंदर लागते, तिला चव बी खूप मस्त येते. हो का इथं माझे काही घरचे मसाले, काही कच्चे, हे मी सगळे टाकलेले आहेत, तुम्हाला हवे तसे तुम्ही टाकू शकता. आणि नक्कीच ह्या भाजीला तुम्ही काळे तीळ वापरा आणि खूप छान भाजी होती. सोयाबीन स्वच्छ धुवून पिळून घेतलेले आहे दोन तीन पाण्याने. आता हे बी मी त्याच्यात परतून घेते बघा. आणि ही थोडीशी कोथिंबीर. आता हे पूर्ण मी हलवून घेते. मैत्रिणी माझ्याकडून तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचं आहे बघा. आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा. आता आपण त्याला हवं तेवढं आपल्याला लागतं आहे, जेवढी भाजी करायची तेवढंच पाणी वाटणार आहे, जास्त वाटणार नाही आहे. आणि इथं चवीपुरतं मीठ टाकून देऊया बघा मस्त.
आता याला मस्तपैकी उकळी घेऊया. हो का, किती छान उकळी आलेली आहे. अगदी आपल्याला हवी तशी त्या पद्धतीने ती भाजी तयार झालेली आहे. हे बघा मैत्रिणी, कशी वाटली माझी भाजी बघा. मस्तपैकी त्याला तर्री बिर्री आलेली आहे. चला मग उद्या येऊया. बाय.